नमस्कार मित्रांनो, भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि वादग्रस्त घटना म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी लावलेली EMERGENCY. ही EMERGENCY का लागू करण्यात आली, त्याचे देशावर काय परिणाम झाले आणि या काळात भारतीय लोकशाहीला कोणते मोठे संकट आले, या संपूर्ण घटनेची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, EMERGENCY लावण्याआधी भारतात काही महत्त्वाच्या घटना घडल्या होत्या. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुका आणि इंदिरा गांधीचे वर्चस्व. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने प्रचंड बहुमताने विजय मिळवला. गरिबी हटवा हे त्यांचे धोरण लोकांना आकर्षित करत होते. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींची लोकसभा निवडणूक अवैध ठरवली. न्यायालयाने त्यांना पंतप्रधानपद सोडण्याचा आदेश दिला. जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण क्रांती आंदोलन उभे राहिले. लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि इंदिरा गांधींच्या राजीनाम्याची मागणी केली. या सर्व कारणामुळे इंदिरा गांधींनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात EMERGENCY लागू केली. मित्रांनो, EMERGENCY लागू झाल्यानंतर अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या. सर्व वृत्तपत्रांवर सरकारची कडक नजर ठेवली गेली. सरकारविरोधी मजकूर छापण्यास बंदी घालण्यात आली. मोरारजी देसाई, जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी यासारख्या हजारो नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आले. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये इंदिरा गांधींनी आपले नियंत्रण मिळवले. न्यायालय आणि विरोधी पक्ष संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आंदोलने चिरडण्यासाठी पोलिसांचा आणि सैन्यांचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला. ही सर्व परिस्थिती पाहून लोकशाहीसाठी लढणाऱ्या नेत्यांनी मोठे आंदोलन उभे केले. या EMERGENCYच्या काळात सामान्य नागरिकांचे जीवन अत्यंत कठीण बनले होते. लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हते. पोलिसांकडून कोणालाही कोणत्याही वेळी अटक होऊ शकत होती. कुटुंब नियोजनासाठी तरुण पुरुषांना जबरदस्तीने नसबंदी केली गेली. यामुळे लाखो लोक संतप्त झाले आणि विरोधात उभे राहिले. लोक घराबाहेर पडण्यास घाबरत होते. विरोध केल्यास तुरुंगवासाची शक्यता होती. या सर्व परिस्थितीमुळे इंदिरा गांधींच्या लोकप्रियतेत मोठी घट झाली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी लोकसभा निवडणूक घोषित केल्या. विरोधी पक्ष एकत्र आले आणि जनता पक्ष स्थापन झाला. एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत जनता पक्षाने ऐतिहासिक विजय मिळवला. इंदिरा गांधी आणि संजय गांधी यांना तुरुंगात टाकण्यात आले. भारतात लोकशाही परत आली आणि आणीबाणीचा काळ संपला. मित्रांनो, EMERGENCY हा भारताच्या इतिहासातील एक काळा अध्याय मानला जातो. या घटनेने लोकशाही किती नाजूक असते हे दाखवून दिले. भारतीय जनतेने लोकशाही टिकवण्यासाठी संघर्ष केला आणि विजय मिळवला. आजही ही घटना एक मोठा धडा म्हणून पाहिली जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.